अनारसे करण्यासाठी मी इथे एक वाटी पीठ घेतलेले आहे आणि तांदळाचं पीठ आहे आणि 3 दिवस मी तांदूळ पाण्यात भिजत घातले होते, ते स्वच्छ धुवून फॅनखाली वाळून घेतले आणि नंतर मिक्सरला मी फिरून घेतले आणि चाळणीने चाळून घेतले. चाळणीने चाळल्यानंतर मग अशा प्रकारे मला मी पीठ हे वाटीभर काढलेले आहे. आता मी ज्या वाटीने पीठ घेतलेले त्याच वाटीने तेवढा गूळ घेतला आहे आणि जेवढा लागला ना तेवढा मी त्या पिठामध्ये कुस्करणार आहे. तांदळाचे पीठ हे थोडंसं ओलसरच असतं, म्हणजे मग आपोआपच ते मिक्स करताना थोडासा ओलसरपणा येत असतो. गूळ आणि पीठ एकजीव झालं का त्याचा गोळा तयार होतो. पीठ आणि गूळ आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचे. त्याच्यात गुळाचे खडे राहिले तरी चालतील, कारण नंतर आपण पीठ मुरायला ठेवतो ना तेव्हा ते आपोआप विरघळून जातात. आता आपलं पीठ चांगलं एकजीव झालेलं आहे आणि आता मी त्याचा असा गोळा म्हणजे लाडूसारखा करून स्टीलच्या डब्यात ठेवणार आहे. तुम्ही प्लास्टिकच्या डब्यात बी ठेवू शकता, परंतु स्टीलचा डब्बा हा सगळ्यात उत्तम असतो. असे छोटे छोटे गोळे करून ठेवणार आहे. 3 दिवस त्याला तसंच बंद डब्यात ठेवायचे आहे आपल्याला. आता हे मी लाडू 3 दिवस बंद डब्यात ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर 3 दिवसानंतरच आपल्याला डबा खोलायचा आहे. आता 3 दिवस झालेले आहे, बघू शकता पीठ छान असं मुरलेलं आहे मस्तपैकी. आता ह्या पिठाला आपल्याला एकदम असं एकजीव करून घ्यायचं, मळून घ्यायचं चांगलं. असं बघू शकता खूप मऊ झालेलं आहे छानपैकी. असंच मळून मळून त्याला एकजीव म्हणजे छान असं एकदम ओलसरपणा येईल असं तोपर्यंत मळायचं आहे आपल्याला. जर समजा कधी पीठ कोरडे झाले तर त्याच्यात तुम्ही केळी पण टाकू शकता, नाहीतर मग चमच्याभर दूध किंवा तूप पण टाकू शकता. याच पद्धतीने आपल्याला चांगली मशागत करून अशा प्रकारे मळून मळून गोळा तयार करायचा आहे. तुम्ही बघू शकता पीठ छान असं मऊ झालेलं आहे मस्तपैकी. मी याच्यात केळी वगैरे किंवा तूप तेल काहीच घातलेलं नाही आहे. आता आपल्याला मी इथे ना पेढ्याच्या आकाराचे गोळे घेतलेले आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही गोळे घेऊ शकता. आणि खाली खसखस टाकलेली आणि त्याच्यावरच तो गोळा असं गोल गोल भिंगवती. असं गोल गोल करून त्याचा आकार मोठा झाला ना म्हणजे आपला अनारसा तयार झाला आहे. अशा प्रकारची खसखस असते ना ती खालच्या बाजूला पूर्ण लागते आणि आपल्याला एकाच बाजूने खसखस लावायची आहे.
आता माझे इथे सर्व अनारसे असे तयार करून घेतलेले आहे मी आणि तेल पण तापलेले आहे. आता एक एक करून मी आता अनारसा तळून घेणार आहे. आणि आपल्याला गॅस असा मंद ठेवायचा आहे, जास्त नाही, म्हणजे तो अनारसा लाल नाही होणार. आणि वरून आपल्याला चमच्याने म्हणा, पळीने म्हणा किंवा झाऱ्याने म्हणा, असं वरून आपल्याला अनारशावर तेल टाकायचं आहे, म्हणजे वरची बाजू भाजली जाते किंवा शेकली जाते, तळली जाते. आपल्याला कमी गॅसवरच अशी हे अनारसे करायचे म्हणजे ना, कारण गूळ टाकलेला असतो तो लवकर विरघळतो आणि जास्त लाल होतो. कमी गॅसवर झाल्यानंतर अशी छानपैकी अशी अनारसेला जाळी पण येत असते. अशाच पद्धतीने आपल्याला अनारशावर तेल टाकायचं आहे आणि वरची बाजू पण म्हणजे तळली जाते. बघू शकता अनारसा छान असा तळला गेलेला आहे. बघू शकता आपला अनारसा छान असा तळला गेलेला आहे. आणि जी खसखसची बाजू आहे ना ती आपल्याला वरती करायची आहे आणि एकाच बाजूने अशी तळायची आहे. बघा छानपैकी असा मस्त छान दिसतोय, मीडियम मस्त कलर हे, जसं लाल पण नाही काळपट पण नाही, खूप सुंदर दिसतोय अनारसा. अशाच पद्धतीने मी सर्व अनारसे आता तळून घेणार आहे. बघू शकता ह्या अनारशाला पण खूप अशी सुंदर जाळी तयार झालेली आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने तयार केलं ना तर तुमचे परफेक्ट असे अनारसे तयार होतील. बघू शकता छान असं मस्त अनारसा तयार झालेला आहे. आता मी इथे सर्व अनारसे असे तयार करून घेतलेले आहे. मस्त कुरकुरीत खमंग असे अनारसे तयार झालेले आहे आणि वास पण छान येतोय. प्रत्येक अनारसा असा छान मस्त भाजला गेला, तळला गेला आहे. प्रत्येकाला जाळी आलेली आहे. असा हे की नाही का लाल पण झालेला आहे किंवा काळा पडलेला आहे किंवा कच्चा आहे. खूप छान दिसत आहेत बघा, सुंदर असे. अशा प्रकारे तुम्ही अनारसे करून बघा, कारण तेलकट पण होत नाही आणि फसत पण नाही, म्हणजे सुटत नाही, असं व्यवस्थित होतात. नक्की करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.